नमस्कार मित्र, वेस्ट डिकम्पोजर म्हणजे काय आज तुम्हाला मी सांगणार आहे. वेस्ट डिकम्पोजर म्हणजे शेतामध्ये जेवढे पाला पाचोला काळी कचरा जेवढे तुमच्या शेतामध्ये वेस्टेज पडलेला जो काही शेतामधला जो वेस्टेज काळी कचरा आहे त्याच्यासाठी आपण वेस्ट डिकम्पोजर याचा वापर करणार आहे. वेस्ट डिकम्पोजर हा तुमच्या शेतामध्ये छोट्या छोट्या गोष्टीचं विघटन करण्याचं काम करणार आहे. त्यासाठी गांडुळाची संख्या वाढवण्यासाठी सुद्धा वेस्ट डिकम्पोजर काम करणार आहे. त्याचा वापर आपल्याला ड्रीपमधून जर करायचं असेल तर आपण दोनशे लिटर टाकी आपण एका एकराला सोडू शकतो. त्याच्यानंतर आपण पंपामध्ये फवारणीमध्ये घेतलं तर आपण फवारणीमध्ये आपण त्याला वीस लिटरच्या पंपाला दहा लिटर आपण फवारणीमध्ये वापरू शकतो. आणि कुठल्याही घरासमोर जर शेणखत पडलेलं असेल तर त्याला कुजवण्यासाठी आपल्याला हा दोनशे ड्रमचा हा वेस्ट डिकम्पोजर काम करू शकतो. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक किलो गूळ आणि वेस्ट डिकम्पोजरचा आपल्याला मदर कल्चर हे टाकून आपण याच्यामध्ये याला सात दिवस ठेवून वेस्ट डिकम्पोजर हा तयार होतो आणि याला वापरण्यासाठी तुम्ही कधीही वापरू शकता. हा शेतकऱ्यासाठी शेतामधला काळी कचरा पालापाचोळा कुजवण्यासाठी हा बेस्ट काम करतो. त्यासाठी शेतकऱ्यासाठी हा वरदान ठरणारा हा वेस्ट डिकम्पोजर आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.